नमस्कार. मानिनीसमोर घटस्फोटाचं सत्य आल्यामुळे मानिनीला चक्कर आलेली असते आणि मालिनी खाली पडलेली असते. त्यावेळेला सगळेजण घाबरलेले असतात. त्यावेळेला जीवा विक्रमादित्यांना म्हणतो, बाबा आईला काय झालं? तेव्हा लगेच विक्रम म्हणतात, काय झालं काय काय झालं? आपली मुलं घटस्फोट घेतायत हे सत्य समोर आल्यानंतर एखाद्या आईचं काय होईल? तेव्हा लगेच जीवा बोलतो, बाबा प्लीज तुम्ही तरी निदान समजून घ्या. बाबा या नात्यात अडकून राहण्यापेक्षा वेगवेगळं झालेलंच बरं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मिथुन काका बोलतात, जीवा पुरे. जीवा अरे कळतंय का तुला काय बोलतोयस? अरे नंदिनी तुझ्यावरती जेवढं प्रेम करते ना तेवढं तुझ्यावरती कोणीच प्रेम करू शकत नाही. जीवा नंदिनी तुझ्यासाठी काहीही करायला तयार होईल, पण तू मात्र नंदिनीसाठी काहीच करणार नाहीयेस का? अरे थोडेसे तरी एफर्ट्स दाखव ना. तेव्हा लगेच जीवा बोलतो, मला मान्य आहे नंदिनीचं माझ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे. नंदिनी मला कधीच तिच्यापासून दूर करायची इच्छासुद्धा व्यक्त करणार नाही, पण माझ्यामुळे ती मला घटस्फोट द्यायला तयार झाले हे मात्र मानिनी ऐकताच मानिनी मोठ्याने बोलते, जीवा नंदिनी तुझ्यामुळे घटस्फोट देते? मला वाटलंच होतं जीवा तूच काहीतरी केलं असशील. तेव्हा नंदिनी तिथे येते आणि बोलते, आई प्लीज आई तुम्ही समजून घ्या ना. आई तुम्हीच मला सांगा, जर का बाबांना आणि तुम्हाला दोघांनी तुमच्या नात्यामध्ये इंटरेस्टच नसता, बाबांचं जर का वेगळ्या मुलीवरती प्रेम असतं तर तुम्ही बाबांना तुमच्या नात्यामध्ये अडकून ठेवलं असतं? तुमचं ओझं तुम्ही त्यांच्यावरती लादलं असतं? नाही ना? आई बघा तुम्ही तुम्हालाच प्रश्न विचारा, मी सुद्धा जीवाला माझ्या नात्यामध्ये नाही अडकू शकत. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी अगं तुझ्यासारखी सोज्वळ गुणी मुलगी मिळायला नशीब लागतं. ते नशीब जीवाचं आहे, पण जीवाला मात्र कळतच नाही. जीवाला कधी समजणार ह्या अशा गोष्टी? त्यावेळेला जीवा म्हणतो, आई खरं सांगू का, मला या गोष्टी जाणूनच घ्यायच्या नाहीत. आई मला सुद्धा कधी कधी वाटतं की नंदिनी सोबतच संसार करावा. मी तिच्याकडे कितीतरी वेळा बोलून झालोय, पण ती मात्र आता माझ्याशी बोलतच नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई प्लीज तुम्ही तरी समजून घ्या. त्यावेळेला वसू आत्या मोठ्याने बोलते, मानिनी अगं या मुलीच्या बोलण्यात येऊ नकोस. या मुलीच्या बोलण्यात जर का आलीस ना तर मानिनी तू कधीच तुझ्या मुलांना सुखी बघणार नाहीस. हे ऐकून मानिनी बोलते, पुरे झालं, आता मला तुमचं काहीच ऐकायचं नाही.
एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणखीन एक गोष्ट शेवटची लक्षात ठेवायची, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मानिनी, तू मुलांना पाठीशी घालून खूप मोठी चूक करतेस. अगं तुझ्या या सुना तुझ्या डोक्यावरती मिरा वाटतायत, बघितलंस ना? अगं तू यांना एवढी एवढी संधी दिलीस, पण या तुझ्या सुनांनी काय केलं ते? अगं बघ जरा विचार कर मानिनी. तेव्हा लगेच मानिनी बोलते, वसुताई तुम्ही जरा शांत राहाल का? तेव्हा लगेच रम्या बोलते, पुरे झालं, काही एक गरज नाही मानिनी मामी, तुला हे सर्व सहन करायची गरजच नाही. काय कमी आहे ग आपल्या जीवामध्ये की नंदिनी त्याला घटस्फोट द्यायला निघाली? हिची हिंमतच कशी झाली? त्यावेळेला जीवा बोलतो, रम्या रम्या जरा शांत बसशील का? रम्या प्लीज स्वतःला जरा शांत कर आणि नको ते नको बोलूस, तुला काही माहिती नाही आणि आपल्याला ज्यातलं कळत नाही त्यातलं नाही बोललं तर बरंच होईल. तेव्हा लगेच रम्या बोलते, जीवा मी एवढी सुद्धा लहान नाही आहे, एक गोष्ट लक्षात ठेव जीवा, मी तुझ्यापेक्षा मोठी आहे आणि मला कळतं. अरे ही नंदिनी आहे ना, दुसऱ्याला फक्त लेक्चर देत असते, पण स्वतःचा संसार मात्र तिला सांभाळता आले नाही. त्यावेळेला नंदिनीच्या डोळ्यात चटकन पाणी येतं आणि नंदिनी बोलते, रम्या तू अगदी योग्य बोललीस, मी दुसऱ्यांचे संसार सांभाळू शकते, अगदी मोडलेली लग्न जुळवून देऊ शकते, पण स्वतःचा संसार सावरण्यात मात्र मी अपयशी ठरले. मी स्वतःचा संसार नाही सावरू शकले, कारण इथे माझा नवराच माझा नाही तर बोलून तरी का उपयोग. तेव्हा काव्य आणि पार्थ एकमेकांकडे बघत असतात. त्यावेळेला मानिनी नंदिनीला बोलते, नंदिनी शांत हो, मला कळतंय तुझी भावना. तेव्हा लगेच रम्या बोलते, गप्प बस गई, तुझी नाटकं बंद कर, तुला नाही ना राहायचं आमच्या जीवासोबत, चल चल आताच चालती पड. आणि ती नंदिनीचा हात धरते आणि नंदिनीला फरफटत घराबाहेर काढत असते. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी ओरडते, रम्या. तेव्हा लगेच रम्या बोलते, मामी मला माहिती आहे तुला हे सर्व बघून खूपच वाईट वाटत असेल किंवा तुला या गोष्टीचा आनंद सुद्धा होत असेल. खरं सांगायचं तर ही मुलगी आपल्या घरात राहण्याच्या लायकीचीच नाही, प्लीज प्लीज समजून घ्या सर्वांनी. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही स्वतःचाच विचार करणार, माझा नाही. आणि मला आता या गोष्टीवरती वाद घालायचा नाही म्हणजे नाही. आता सर्वच संपलंय. एकच शेवटची गोष्ट, मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मी आता या नंदिनीला इथून बाहेर काढणारच. आणि ती नंदिनीचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढत असते. तेव्हा मानिनी रम्याचा हात पकडते आणि चटकन अशी कानाखाली लगावते.
मानिनी रम्याला बोलते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या सुनेला घराबाहेर काढायची? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, मानिनी तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीवरती हात उचलायची? मानिनी एक गोष्ट लक्षात ठेव, जिला तू सून म्हणतेस ना तिला मात्र सुनेची कर्तव्य शोभतच नाहीत, कळतच नाहीत. मुळात ही त्या लायकीचीच नाही आहे. त्यावेळेला मानिनी बोलते, कोण लायकीचं आहे आणि कोण नाही आहे मी बघेनच, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. पण एक गोष्ट मात्र मी नक्की सांगेन, तुम्ही स्वतःला सावरा नाही तर तोंड घशी आपटाल. आणि मला तर आता तुमच्याशी काही एक बोलायची गरजच वाटत नाही. आता तर सगळंच समाप्त झालंय आणि लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल आणि तो निर्णय मी घेतल्याशिवाय गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी रम्याचा हात जोरात ढकलून लावते आणि म्हणते, रम्या कितीही काही झालं तरी सुद्धा तू नंदिनीला घराबाहेर काढण्याचा विचार करू नकोस. रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी मुळात लायकीच नाही आहे आणि खरं सांगायचं तर नंदिनी या घरची सून आहे, त्यामुळे तू तिच्याशी नीट वागावं एवढी माझी इच्छा आहे. रम्या प्लीज स्वतःला सावर नाही तर तोंड घशी आपडशील. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रम्याला जोरात मानिनी ढकलून देत नंदिनीला घरात आणते आणि नंदिनीला म्हणते, नंदिनी मला कळतंय तुझ्या मनाची आता अवस्था काय असणार ती, पण नंदिनी तू सुद्धा मला समजून घे, मी जो काही निर्णय घेईन तो योग्यच असेल. प्लीज नंदिनी असं करू नकोस, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरंच आई तुम्ही आहात म्हणून मला या घरात आधार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानिनी जीवा आणि नंदिनीमधला दुरावा कमी करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.